नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर शहरात तुम्ही आलात किंवा तुम्ही या शहरात राहणारे असाल तर तुमच्या जिभेचे चोचले पूर्ण करणाऱ्या हॉटेलची माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. अस्सल दर्जाच्या इंडियन, चायनीज, पंजाबी डिशेस तसेच काळ्या मसाल्यातील शेवगा, बेंगन मसाला, याशिवाय व्हेज कोफ्ता, पनीर कुरचन, सूपमध्ये लेमन कोरेंडर, स्टार्टरमध्ये पनीर मखमली रोल, पनीर टिक्का, हाँगकाँग नूडल्स असे एक से एक बडकर खाद्यपदार्थ खाण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण म्हणजे बेसिल किचन रेस्टॉरंट. होय, सिडको बसस्टँडपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आणि प्रोझोन मॉलच्या समोरच हे रेस्टॉरंट आहे. विशेष म्हणजे ऑर्डर करताच काही मिनिटात तुमच्यापुढे आवडीचे पदार्थ हजर असतात. या संदर्भात हॉटेलच्या संचालिका jyoti sadanand more यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी ज्योती मोरे. आपल्याकडं इंडियन, चायनीज, तंदूर, पंजाबी डिशेस या बनवल्या जातात. त्याच्यामध्ये आपल्याकडं काळ्या मसाल्यातील शेवगा मसाला आहे, तो लोकांना खूप आवडतो. म्हणजे ज्वारीची भाकर, बाजरीची भाकरीसोबत खायला जास्त हे करतात लोक. त्याच्यानंतर आहे व्हेज कोफ्ता आहे, पनीर कुरचन आहे, सूपमध्ये लेमन कोरिंडर आणि अजून बरेच सूप आपल्याकडं भेटतात. त्याच्यानंतर पनीर मखमली रोल आहे स्टार्टरमध्ये, पनीर टिक्का आहे, हॉट गार्लिक पनीर आहे, नूडल्समध्ये हाँगकाँग नूडल्स, चायनीजमध्ये बऱ्याच प्रकारचे नूडल्स सूप आपल्याला भेटतील इथं. काळ्या मसाल्यामध्ये वांगी मसाला भेटतो, शेवभाजी आहे, कोफ्ता मसाला भेटेल. हे सूप लेमन कोरिअंडर सूप आहे, लोकांना खूप आवडतं. फॅमिलीसाठी वेगवेगळे कंपार्टमेंट आपण बनवलेले आहे. लहान मुलांना तसेच वयस्कर लोकांना सोफा सिटिंग आहे. जागा पण भरपूर आहे आपल्याकडे. 125 लोकांची सिटिंग आहे. खाली बँक्वेट हॉल आहे फंक्शनसाठी. तिथे तुम्ही birthday parties, baby shower, kitty पार्टीजसाठी आपला छोटा स्पेशल हॉल आहे. वरती रूफटॉप रेस्टॉरंट आहे. आपल्याकडे खूप बंगालचे आहे, महाराष्ट्रामधले आहे आपल्याकडे खूप. आम्हाला खायची आवड होती. आम्ही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरतो आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक चांगलं रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट असो.
आपल्या रेस्टॉरंटचा सविस्तर पत्ता सांगा.
Opposite Prozone mall, N1 road, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar.
तर खवय्ये मित्रांनो, तुम्ही आपल्या फॅमिलीला घेऊन बेसिल किचन रेस्टॉरंटमध्ये जरूर या आणि तुम्ही या सर्व खाद्यपदार्थांचा आस्वाद घ्या. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जर तुम्ही आलात तर या रेस्टॉरंटला जरूर भेट द्या. अतिशय खात्रीशीर जेवण, व्हेजमध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ तुम्हाला इथे मिळतात. या रेस्टॉरंटचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे जरूर या. धन्यवाद.